आदरणीय पालक व विद्यार्थी मित्रांनो, राधे कृष्ण चॅनलवर तुमचं स्वागत आहे. एम बी बी एसच्या दोनशे पन्नास सीट वाढल्या आहेत. ही खूप आनंदाची बातमी आहे विद्यार्थ्यासाठी, ज्यामुळे विद्यार्थ्याचं स्वप्न पूर्ण होणार आहे. महाराष्ट्र राज्यातील काही कॉलेजच्या सीट वाढलेल्या आहे. एन एम सीने म्हणजेच नॅशनल मेडिकल कम्युनिकेशननं असा निर्णय घेतलेला आहे व काही ठिकाणच्या कॉलेजेसमध्ये सीट वाढलेल्या आहेत, शंभर सीट आणि आणि तीन कॉलेज वाढलेले आहेत, ते पण आपण पाहूया. S I C medical college Andheri, गव्हर्मेंटचं हे कॉलेज आहे. यामध्ये पन्नास सीटचे इनटेक होतं, पण त्यामध्ये शंभर सीट वाढले आहेत. ह्या दुसऱ्या राऊंडपासून याला मान्यता देणार आहेत व शंभर सीट वाढले आहेत या कॉलेजमध्ये. नंबर दोनचं college Shri Ramchandra institute of medical science Aurangabad, हे पन्नास सीटचं कॉलेज होतं, शंभर सीट या ठिकाणी वाढलेले आहेत व हे दोन हजार पंचवीसमधलं हे कॉलेज आहे. दीडशे सीटचं कॉलेज झालेलं आहे हे. आणि नंबर तीनचं कॉलेज राष्ट्रसंत जनार्दन स्वामी फाउंडेशन, श्रीमती सखुबाई नारायणराव काथर्डे, कोपरगाव, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये हे कॉलेज आहे व या कॉलेजमध्ये शंभर सीटचं कॉलेज आहे, शंभर सीट वाढलेल्या आहेत. सेकंड राऊंडला हे कॉलेज येणार आहे ऑफिश असं ऑफिशियल वेबसाईटवर आलेलं आहे. अशाच सीट वाढल्या वाढल्याच्या नंतर अनेक विद्यार्थ्याचं एम बी बी एस होण्याचं स्वप्न पूर्ण होणार आहे. अशाच नवीन नवीन माहितीसाठी व अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.